जेव्हा पडद्यावर गाणं आणि अभिनय एकाच चेहऱ्यातून रसिकांच्या हृदयापर्यंत पोचतो, तेव्हा ती कला एक अद्वितीय अनुभव देते. sulakshanapandit याच दुर्मिळ कलाकारांपैकी एक होत्या. त्यांच्या निधनाने हिंदी चित्रपटसृष्टीच्या सुवर्णयुगातील एक अध्याय संपला आहे. सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या प्रतिभासंपन्न गायिका आणि अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला. त्यांचे एकाहत्तर वर्षांचे जीवन हे संगीत, कला आणि एका अधुऱ्या प्रेमकथेने विणलेल्या भावभावनांचा सुंदर आणि तितकाच वेदनादायक प्रवास होता. नमस्कार मंडळी, natyavishwaspune या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. प्रख्यात भारतीय अभिनेत्री आणि पार्श्वगायिका sulakshanapandit यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आपण त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवास व त्यांच्या अभिनय व गायन कारकिर्दीवर प्रकाश टाकणार आहोत. बारा जुलै एकोणीसशे चोपन्न रोजी मध्य प्रदेशच्या रायगड येथे जन्मलेल्या sulakshanapandit यांचा संबंध संगीत क्षेत्रातील मेवाती घराण्याशी होता. त्यांचे वडील प्रताप नारायण पंडित हे शास्त्रीय गायक होते आणि ते स्वतः पंडित जसराज यांच्या भाची होत्या. संगीतकार जोडी जतीन ललित आणि अभिनेत्री विजयता पंडित या त्यांच्या भावंडांपैकी आहेत. अशा समृद्ध संगीत परंपरेत त्यांची कला फुलली. वयाच्या केवळ नवव्या वर्षीच त्यांनी पार्श्वगायिका म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. एकोणीसशे सदुसष्टमध्ये latamangeshkar यांच्यासोबत तकदीर चित्रपटातील सात समंदर पार से या गाण्याने त्यांनी पार्श्वगायनात पदार्पण केले. संकल्प या चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका पुरस्कार मिळाला, ज्यामुळे त्यांची ओळख अधिक ठळक झाली. त्यांनी हिंदीसोबतच मराठी, बंगाली, उडिया आणि गुजराती अशा विविध भाषांमध्ये गाणी गायली. गायन क्षेत्रात यश मिळाल्यानंतर sulakshanapandit यांनी अभिनयातही प्रवेश केला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये प्रदर्शित झालेल्या उलझन या चित्रपटातून त्यांनी अभिनेते sanjeevkumar यांच्यासोबत नायिका म्हणून पदार्पण केले. संकोच, हेराफेरी, अपनापन, खानदान, वक्त की दीवार, बंदी अशा अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले. जितेंद्र, राजेश खन्ना, विनोद खन्ना, शशी कपूर आणि शत्रुघ्न सिन्हा यांसारख्या तत्कालीन आघाडीच्या कलाकारांसोबत त्यांनी पडदा सामायिक केला. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशीचे दशक त्यांच्या कारकिर्दीचे सुवर्णकाळ होते, जिथे त्यांनी आपल्या अभिनयाच्या सहजतेने आणि सुमधुर आवाजाने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले. sulakshanapandit यांचे वैयक्तिक जीवन त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीच्या तुलनेत खूपच दुःखद राहिले. sanjeevkumar यांच्यावर त्यांचे निसीम प्रेम होते, ज्यांच्यासोबत त्यांनी उलझन चित्रपटात काम केले होते. परंतु sanjeevkumar यांनी त्यांचे प्रेम स्वीकारले नाही आणि ते अविवाहित राहिले. सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी sanjeevkumar यांचे निधन झाले आणि सुलक्षणा यांच्या जीवनाला मोठी कलाटणी मिळाली. या धक्क्यातून त्या कधीच सावरू शकल्या नाही.
त्यानंतर त्यांनी चित्रपटसृष्टीतून स्वतःला दूर केले आणि त्या आजन्म अविवाहित राहिल्या. आयुष्याच्या उत्तरार्धात त्या बहीण विजयता पंडित आणि त्यांचे दिवंगत पती आदेश श्रीवास्तव यांच्यासोबत राहत होत्या. sulakshanapandit यांचे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील नानावटी रुग्णालयात हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्या एकाहत्तर वर्षांच्या होत्या. प्रदीर्घ आजारानंतर त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाची बातमी त्यांचे बंधू संगीतकार ललित पंडित यांनी दिली. मुंबईतील पवनहंस स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले. विशेष म्हणजे sulakshanapandit यांचे निधन त्यांच्या पहिल्या प्रेमाच्या म्हणजेच अभिनेते sanjeevkumar यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी झाला. हा खरंच एक दुर्मिळ आणि हृदयद्रावक योगायोग आहे. थोडक्यात sulakshanapandit यांचे जीवन एका अर्थाने दुःखातून बहरलेली कला असे होते. आपल्या आवाजाने आणि अभिनयाने त्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध केले, पण वैयक्तिक आयुष्यात त्यांनी एकाकीपणा आणि दुःख अनुभवले. त्यांच्या निधनाने भारतीय संगीत आणि चित्रपट क्षेत्रातील एका प्रतिभाशाली युगाचा अस्त झाला आहे. त्यांची कलाकृती आणि त्यांच्या गाण्यांनी त्यांचे नाव अमर केले आहे. अभिनय आणि गायन या दोन्ही क्षेत्रातील योगदानांमुळे त्या सदैव स्मरणात राहतील. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. natyavishwaspune च्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.